NASA मधील भारतीय वंशाच्या अंतराळवीर SunitaWilliams आणि त्यांचे सहकारी बॅरी विल्मोर 8 दिवसांसाठी बोईंग स्टारलायनरच्या चाचणी मोहिमेसाठी अंतराळात गेले होते. परंतु त्यांना अंतराळात जाऊन आता 2 महिने उलटून गेलेत. यानात बिघाड झाल्यामुळे त्यांच्या परतीच्या मार्गात अडचणी निर्माण झाल्या. आता त्यांना पृथ्वीवर परतण्यासाठी 2025 उजाडेल असा इशाराही NASA ने दिलाय. याचे नेमके कारण काय आहे? त्यांच्या परतीच्या मार्गात का अडचणी निर्माण होत आहेत? 2025ला त्या पृथ्वीवर परतणार याचा अर्थ काय, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्वाचं. 5 जून रोजी SunitaWilliams आणि विल्मोर बोईंग स्टारलायनरच्या चाचणी मोहिमेसाठी इंटरनॅशनल स्पेस सेंटरला रवाना झाले होते. ही स्टारलायनरची पहिलीच मानवी मोहीम होती. ते 8 दिवसात परत येण्याची अपेक्षा होती, परंतु त्यांच्या परतीच्या प्रवासापूर्वीच अंतराळ यानातील काही प्रमुख यंत्रणांमध्ये समस्या आढळून आल्या. प्रोपोल्शन सिस्टीममध्ये म्हणजेच यानाला पुढे ढकलणाऱ्या उपकरणात गळती झाली आणि त्यातील काही थ्रस्टर्स बंद पडले. Starliner झेपावले तेव्हाच या स्पेसक्राफ्टमध्ये एरर्स होत्या. मात्र असं असून सुद्धा सुरक्षितपणे यान अंतराळ स्थानकात पोहोचलं. सुरुवातीला या समस्या लहान वाटल्या, परंतु यान पृथ्वीवरून अंतराळात झेपावल्यापासून यानाच्या कॅप्सूलमधून 5 हेलियम इतकी गळती झाली. हेलियम वायू रॉकेटवर दबाव आणतो आणि अंतराळ यानाला पुढे नेण्यास मदत करतो. पण एवढीच एकमेव अडचण नव्हती. या यानाच्या 28 थ्रस्टर्सपैकी 5 थ्रस्टर्स पूर्णपणे बंद पडले होते, म्हणजे ते अजूनही बंदच आहेत. अंतराळातील क्रू आणि ह्युस्टनमधील मिशन व्यवस्थापक या बाबतीतील सर्व समस्या निवारणाचा पाठपुरावा करतायत. बोईंगने दावा केला आहे की सिम्युलेशनद्वारे बहुतेक समस्या सॉल्व्ह करण्यात यश आलंय आणि 27 थ्रस्टर्स आता पूर्ण क्षमतेने काम करीत आहेत. परंतु NASA ने बोईंगकडे अधिक डेटा देण्याची विनंती केली आहे, कारण अशी शंका वर्तवण्यात आली आहे की Starliner पृथ्वीवर परत येण्याच्या दृष्टीने असुरक्षित आहे. जर Starliner पृथ्वीवर परतण्यासाठी योग्य नसल्यास मग पुढे काय, असाही प्रश्न उपस्थित होतोय. तर सध्या NASA अंतराळयानामधील समस्या सोडवण्यासाठी झटत आहे. हे दोन अंतराळवीर दुसऱ्या वाहनात म्हणजे SpaceXच्या क्रू ड्रॅगनमध्ये परत येऊ शकतील का, याची तपासणी NASA करतंय. जर Starliner परतीसाठी अजूनही असुरक्षित असल्याचे लक्षात आल्यास अंतराळवीर फेब्रुवारी 2025 मध्ये SpaceXच्या क्रू ड्रॅगनवर परत येऊ शकतात. एलोन मस्कच्या SpaceXने हाती घेतलेले मिशन सप्टेंबरमध्ये लॉन्च होणार आहे. सुरुवातीला 4 क्रू मेंबर्स या यानावर जाणार होते, मात्र SunitaWilliams आणि विल्मोर यांना परत आणण्यासाठी 2 जागा रिकाम्या ठेवल्या जाऊ शकतात. तसेच एक्स हे कमर्शियल क्रू प्रोग्राम CCP अंतराळ यान आहे. ड्रॅगन कॅप्सूल क्रू 9 मोहीम सुरुवातीला 18 ऑगस्ट रोजी लॉन्च करण्यात येणार होती, परंतु ती 24 सप्टेंबरच्याही पुढे ढकलण्यात आली आहे. याचा अर्थ अंतराळवीर 8 महिन्यांहून अधिक काळ अंतराळात घालवतील. परंतु NASA च्या अधिकाऱ्यांनी सांगितले की पुढील पावलाबाबत कोणतेही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. या संकटातून बाहेर पडण्याचा हा एकमेव मार्ग नाहीये. अंतराळवीरांना पृथ्वीवर परत आणण्यासाठी अनेक योजना अस्तित्वात आहेत, ज्यात त्यांना रशियन सोयूज क्राफ्टवर देखील परत आणले जाऊ शकते, अशाही बातम्या आहेत.
SunitaWilliams आणि विल्मोर 60 दिवसांपासून अंतराळ स्थानात अडकले आहेत. अंतराळवीरांवर याचा काही परिणाम होणार का याकडेही सगळ्यांचं लक्ष लागलंय. अलीकडेच NASA ने अतिरिक्त कपड्यांसह अधिक अन्न पुरवठा करण्यासाठी SpaceX रॉकेटचा वापर केला होता. अलीकडील ब्रीफिंग कॉलमध्ये Sunita Williams यांनी पत्रकारांना सांगितलं की आम्ही येथे पूर्णपणे कामात व्यग्र आहोत. इथल्या क्रूबरोबर आम्ही मिसळून गेलो आहोत. असे तरंगत राहणे चांगले वाटते. अंतराळात राहणे आणि आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात पथकाबरोबर काम करणे छान वाटत आहे. विल्यम्स आणि विल्मोर हार्मनी मॉड्यूलवर काम करत आहेत. हे मॉड्यूल आंतरराष्ट्रीय अंतराळ प्रयोगशाळा आणि अवकाशयान यांच्यातील जोडणी मार्ग म्हणून काम करते. मात्र स्पेसमध्ये जास्त काळ राहण्यामुळे त्यांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे, जी चिंताजनक बाब आहे. सूक्ष्म गुरुत्वाकर्षणाच्या दीर्घकाळ संपर्कामुळे विल्यम्स यांच्या हाडांची डेन्सिटी कमी होत आहे. दी इंडियन एक्सप्रेसच्या बातमीनुसार यामुळे दृष्टीदोष आणि DNA खराब होण्याचा धोका यांसारख्या आरोग्याच्या गंभीर समस्या उद्भवू शकतात, असे सांगण्यात आले. अंतराळवीरांना परत आणणे ही सर्वोच्च प्राथमिकता आहे, असे NASA च्या Space ऑपरेशनचे सहयोगी प्रशासक केन बोवरसिक्स यांनी सांगितले आहे. दोन्ही अंतराळवीर ठरलेल्या कालावधीपेक्षा जास्त काळ अंतराळात घालवणार आहेत. परंतु असेही काही अंतराळवीर आहेत ज्यांनी यापेक्षाही अधिक काळ अंतराळात घालवला आहे. त्यातील एक नाव म्हणजे वॅलरी पोलकोव. हे 400हून अधिक दिवस अंतराळ स्थानकावर होते. त्यामुळे आता NASA या अंतराळवीरांना पृथ्वीवर परत आणण्यासाठी नेमक्या कोणत्या मार्गाचा अवलंब करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.